त्या गाडीवर काय ठेवले काढ. वंदनाताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. हाय ताई, हाय. वंदनाताई, झाली का चहा पाणी? काय करत आहे वंदनाताई? चहा पाणी झाली का ताई? आता संध्याकाळची कामं हो का? हा. नाही ताई. बरं वंदनाताई. तर 4 वाजून 5 वाजत आले आता टायमिंग. तर सुरू झालं संध्याकाळचं रुटीन. वंदनाताई, लाईव्ह लाईक करा.
तुमच्या दाजींना नाईट ड्युटी आहे म्हणून लवकर स्वयंपाक करावा लागतो. हो का? दाजी ड्युटीवर असतात हो, बरोबर. केलं लाईक, thank you ताई. आवरा मग लवकर लवकर स्वयंपाक. हो ताई, भाजी साफ करते आता. हो का? ओके. आमची आताच झाली भाजी साफ करून. प्रशांत दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. लाईक डन ताई, thank you दादा. प्रशांत दादा, चहा पाणी झालं का? 2 नंबर आहे ताई. हो का दादा, खूप खूप thank you Prashant दादा, लाईव्ह वर आल्याबद्दल धन्यवाद. ताई मी दवाखान्यात आहे ताई. का हो दादा, काय झाले? प्रशांत दादा, काय झाले? धीरज दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. आज पहिल्यांदाच आला आहात तुम्ही लाईव्हला. खूप खूप धन्यवाद धीरज दादा. लाईव्ह लाईक करा. मुलगी बीमार आहे ताई. हो का दादा? Okay okay. Dheeraj दादा, कुठून बोलता आपण?
येतो ताई, येतो ताई. ओके दादा, ठीक आहे. लक्ष द्या मुलीकडे. हो ताई, पहिल्यांदा आलो लाईव्हला. हो दादा, आज पहिल्यांदाच आला आहात तुम्ही माझ्या लाईव्हला. खूप खूप धन्यवाद धीरज दादा. धीरज दादा, चहा पाणी झाली का? कुठून बोलत आहे तुम्ही? बोला, कमेंट करा सर्वांनी, लाईव्ह लाईक करा. हॅलो, बोलत राहा सर्व ताई दादांनी, कमेंट करा.
गेले वाटत सगळे. आहे ताई मी. हो का? कमेंट थांबल्या होत्या वंदनाताई. स्वयंपाक बनवत आहे का आता लगेच वंदनाताई? चहा वगैरे झाला का वंदनाताई?
लाईव्ह बघता बघता भाजी साफ करते. हो का? <laughs> लाईव्ह बघायला ताई कोणी नाही आहे लाईव्ह वरती. मुलगी कुठे गेली ताई? नाही ताई, अजून 6 वाजता. हो का? आमचा पण 6 वाजता चहा असतो म्हणा. आहे का? आमच्या गाईचा कसा कालवा चाललाय बघा. शेजारी गेली आहे खेळायला. हो का? पाऊस आहे का वंदना ताई तिकडे? इकडे तर आज कालपासून फक्त वारं सुटलेलं आहे. आज सगळे ताई दादा खूप बिझी आहेत वाटतं, कोणीच लाईव्ह वरती नाही आहे. ओके वंदनाताई, बाय. कमी आहे पाऊस. हो का? आमच्याकडे पण तसंच आहे ताई. आमच्याकडे पण म्हणावं इतका पाऊस नाही आहे. बाय. येते परत थोड्या वेळाने लाईव्हला 6 वाजता.
आता किती वाजले? 4 वाजले असेल तर टायमिंग नाही दिसत आहे इथं. येते थोड्या वेळाने परत. बाय बाय सर्वांना. 5 होतील आता. हो का? मग येईन 5:30 वाजता, अर्धा तासांनी. बाय वंदनाताई, तोपर्यंत चहा वगैरे आवरा आणि या परत लाईव्ह वरती. स्वयंपाक वगैरे आवरून या मग लाईव्हला. Okay, bye.